नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट कच्च्या कैरीचं लोणचं. हे लोणचं बनवायला एकदम सोपं आहे. एक चार ते पाचच साहित्यात होणारं हे लोणचं आज आपण बघणार आहोत. चवीला एकदम सुंदर आणि झटपट असं होणारं, एक तीन ते चार महिने आरामात टिकणारं हे लोणचं आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपली लोणच्याची रेसिपी. याच्यासाठी तर मी दोन मध्यम आकाराच्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेल्या आहेत आणि त्याचे मी इथं बारीक असे काप करून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे कमी जास्त काप करू शकता, फक्त कुई आतली घ्यायची नाही. इथं मी दोनच आंबे घेऊन त्याचं लोणचं दाखवते, त्याप्रमाणेच मी त्याचं मसाल्याचंही प्रमाण सांगणार आहे. आणि हे सर्व फोडी एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. त्यानंतर एक मोठा चमचा भरून मी बारीक मीठ टाकून घेते. त्यानंतर एक मोठा चमचा भरून हळद टाकून घेते. आपण पोहे खायचा चमचा आहे त्यांनासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर लाल तिखट टाकते मी, एक दीड चमचा टाकते. तुम्हाला अजून जास्त तिखट जर आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आणि सर्व फोडींना व्यवस्थित लावून घ्यायचं आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मो चमचाभर जिरे घ्यायचे. पोहे खायचा चमचा असतो त्यानं प्रमाण घ्यायचं. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला बडीशेप घालायला लागणार आहे, ती घ्यायची. कच्ची बडीशेप आहे. त्यानंतर ओवा घ्यायचा, तो पाऊण चमचा घ्यायचा.
आणि पाऊण चमचा मेथ्या घ्यायच्या. आणि शेवटचं आपलं आहे ते मिरे, तेही पाऊण चमचा घ्यायचं. असे हे पाच साहित्यात आपला हा मसाला खूप सुंदर होतो आणि लोणचंही खूप छान टेस्टी लागतं. हे सर्व मसाले मंद आचेवर भाजून घ्यायचे, गडबड करायची नाही. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि थंड झाल्यावर असं थोडंसं मोठंसर बारीक करून घ्यायचं आणि ते फोडींच्यावर टाकायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूने फोडींना लावून घ्यायचं, मिक्स करायचं चांगलं. त्यानंतर इथं मी एक तीन चार सुक्या लाल मिरच्या घेतल्यात आणि एक अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे. एका पॅनमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं. हे वन फोर्थ मी टाकते, अजून एक अर्धा कप मी अजून टाकते थोडंसं. शक्यतो मोहरीचंच तेल वापरा. मोहरीच्या तेलाने टेस्ट खूप छान लागते लोणच्याची. अजून मी थोडंसं अर्धा कप टाकून घेते तेल. तेल थोडं गरम झालं की मग त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. तेल गरम होऊन द्यायचं जरा आणि शक्यतो मोहरीचेच तेल वापरा लोणच्याला, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. एक चमचाभर जिरे टाकून घ्यायचे आणि एक अर्धा चमचा मोहरी टाकून घेते. मग त्याच्यामध्ये लसूण आणि सुकी लाल मिरची टाकून घ्यायची आणि चांगलं व्यवस्थित हलवायचं. हिंग थोडा टाकून घेते मी, एक अर्धा चमच्यावर. आणि लसूण चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा, मिरचीसुद्धा भाजून घ्यायची चांगली. एक दोन मिनटं भाजायचं चांगलं. लोणचं करताना शक्यतो मोहरीचंच तेल वापरा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते लोणच्याची. आणि हे चांगलं भाजून झालं की तेल थोडं गार करून घ्यायचं.
अशा पद्धतीने लसूण मिरची भाजून घ्यायची व्यवस्थित. आणि थंड झालं की मग ते तेल फोडींवर टाकून घ्यायचं. तेल मात्र थंड पूर्ण झाल्यावर मगच टाका, गरम तेल अजिबात नाही टाकायचं. आणि सगळं व्यवस्थित फोडी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या तेलात. व्यवस्थित सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. काचेच्या कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवायचं, शक्यतो काचेची भरणी वापरा. आणि पॅक करून चांगलं ठेवायचं. ओला चमचा अजिबात घालायचा नाही घेताना, कोरड्या चमच्यानेच काढून घ्यायचं. हे लोणचं साधारण दोन ते तीन महिने छान टिकतं. अशा पद्धतीनं आपलं हे इन्स्टंट लोणचं तयार झालेलं आहे. लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.